Hi, hello everyone, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग सकाळी आहे, सर्वांना खूप जास्तीची भूक लागली होती, पण पोहे बघायला गेलं तर पोहे थोडेच होते. दोन छोट्या वाट्या पोहे होते, तेवढ्यामध्ये काय होणार? म्हणून मग मी काय केलं, ते पोहे घेतले एक वाटीभर पोहे आणि त्याला मिक्सरला लावून पूर्णपणे त्याची फाईन पावडर तयार करून घेतली. नंतर इथे मी कच्चे बटाटे घेतलेले आहेत तीन आणि त्यांना आपल्या घरात जी रेग्युलर किसणी असते, आपण भोपळा किसतो, त्याच किसणीने हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारचे किसायचे आहेत. इथं उकडलेल्या बटाट्याची अजिबात गरज नाही, तुम्ही कच्चे बटाटे पण घेऊ शकता. आणि कच्चे बटाटे असल्यामुळे पटकन होतो, जास्त जास्त वेळ लागत नाही. आणि हा बटाट्याचा किस त्याच वाटीमध्ये दुसरं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे, नाहीतर असं मोकळं जर ठेवलं ना तर किस पूर्ण काळा पडतो. नंतर गॅसवर एखादी कढई किंवा तुम्ही पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल टाकू शकतात. मी तर तेल टाकलेलं आहे 1.5 चमचा आणि जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि उन्हाळा असल्यामुळे तो घरच्यांना आणि मुलांनासुद्धा रोज काहीतरी नवीन नवीन पाहिजे असतं खायला. जिरे मोहरीची फोडणी देऊन झाल्यावरती मी गॅस पूर्णपणे बंद केला होता आणि ते एक मोठा चमचाभर मी ते तीळ टाकलेलं आहे. गॅस जर चालू ठेवला ना, तीळ पूर्ण तडतडते आणि आपल्या कढाईच्या बाहेर जाते. नंतर इथं मी लाल मिरची घेतली होती, थोडीशी हाताने त्याला बारीक करून घेतलं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं चिली फ्लेक्स भेटता मार्केटमध्ये, तुम्ही तेही टाकू शकता. थोडंसं अर्धा चमचा ते तिखट टाकलेलं आहे आणि गॅस चालू करून इथं बटाट्याचा किस टाकून घेतलेला आहे. याला फक्त आपण तेलामध्ये पूर्ण जिरे मोहरीची फोडणी लागेपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण जेवढे पोहे घेतले होते ना, त्याच वाटीने ते 1.5 वाटी इथं मी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही असं घरातलं एक भांडं ठेवा मेजर करायला, म्हणजे तुमचं प्रमाण एकदम परफेक्ट जमेल. थोड्याला पाण्याला उकळी आली की चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम लो करायचा आणि लगेच आपण जी पोहेंची पावडर तयार करून घेतलेली होती ते टाकून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम लो ठेवायचा आहे, म्हणजे आपले पावडर म्हणजे पाण्यामध्ये गुठळ्या होणार नाही. जर गुठळ्या झाल्या ना तर पूर्ण रेसिपीची टेस्टच बिघडते. 2 ते 3 मिनटं चमच्याने असं कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे किंवा तुम्ही ते आपल्याकडे जे विसर असतं तुम्ही तेही घेऊ शकता, त्याच्याने पण गुठळ्या जर झाल्या तर ते गुठळ्या कमी होतात. इथे मी 3 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पिठामुळे रेसिपीला चव पण छान येईल आणि आपलं पीठ पण असं छान असं बनेल, म्हणजे आपल्याला इझिली त्याला मळता येईल. ते पण गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आहे. तुम्हाला जर इथे थोडं तेल कमी वाटलं तर तुम्ही इथे या स्टेजला थोडंसं अजून तेल टाकू शकता. पीठ छान मिक्स झालं की याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे, बारीक कापून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकली की लगेच गॅस बंद करायचा आणि चमच्याने याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि थोडं थंड करायला साईडला ठेवायचं. नंतर इथं कोलपात किंवा एखादा ताट घ्यायचं आहे, त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. मला वाटलं तर तुम्ही इथं आहे ना आपल्या किचनच्या बेसवरती पण करू शकता, त्याला पण तेल किंवा तूप लावून घ्यायचं.
आणि आपण तयार करून घेतलेलं बॅटर थोडं नॉर्मल थंड झालं की लगेच त्याच्यावरती ओतून घ्यायचं. चमच्याला असंच खाली थोडं तेल लावून घ्या किंवा वाटीला एखाद्या खालच्या बेसला तेल लावून घ्या आणि त्याला छान असं सेट करून घ्यायचं आहे आणि पाहिजे त्या शेपमध्ये त्याला कापून घ्यायचं. बघा, मी छान प्रकारे इथे सेट करून घेतलेलं आहे आणि आपण इथं कापून घेतलेलं होतं. किंवा जे हार्ट शेप असतात किंवा राऊंड शेप असतात म्हणून लहान मुलांसाठी तुम्ही ते शेप पण देऊ शकता तिथे, म्हणजे आपला नाश्ता अजून सुंदर होतो. आणि तोपर्यंत इथं कढाईमध्ये आहे ना, मी ते 1 ते 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे पूर्णपणे डीप फ्राय पण करू शकतात, पण मी जास्त पण याला तेलकट नाही बनवणार होती. तेल गरम झाल्यावरती इथे कापून घेतलेल्या वड्या सेट करून घ्यायच्या आहेत. आपण आता याला वडेच म्हणू. आणि त्याला 1 ते 2 मिनिटांनी लो गॅसवरती उलटून आणि दोघी साईडने त्याला खरपूस आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तळण्यासाठी तुम्ही एखादा पॅनच घ्या, म्हणजे चिटकणारही नाही आणि कमी तेलामध्ये आपलं काम होऊन जाईल. आणि या नाश्त्याबरोबर तुम्ही एखादा सॉस किंवा एखादी ग्रीन चटणी किंवा चिंचेची चटणी काही तुम्ही सर्व करू शकतात. कोणत्याही चटणीबरोबर खूप असं चविष्ट लागतं हा नाश्ता. छोट्या वाटी पोहेपासून आणि 2 ते 3 छोट्या बटाट्यांपासून किती छान असा नाश्ता तयार झालेला आहे. खायला पण खूप टेस्टी लागतो आणि 15 मिनिटाच्या आत तयार होतो. चला तर मग तुम्हीही करून बघा अशा प्रकारची रेसिपी आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. बाय.